आमच्या शाळेचे इयत्ता 7वीचे विद्यार्थी स्वरचित कविता सादर करणार आहेत. पहा, यांनी तयार केलेल्या कविता आपल्याला आवडतात का ते.
नमस्कार, माझे नाव श्रावणी राजन मालुसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. मी एक कविता केली आहे. कवितेचे नाव आहे माझा भाऊ. माझा भाऊ आहे विचित्र, त्याला आवडते चित्र. माझ्या भावाचे आहेत मित्र, त्यांना आवडते नारायणपूर क्षेत्र. तो करतो खोड्या फार, रोज आईचा खातो मार. गणितात फक्त गुण 4, सरांपुढे होतो गार. माझा भाऊ मला आवडतो, माझी नेहमी मदत करतो. धन्यवाद.
माझे नाव मयुरी मोहन कुंभार. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. मी आज कविता केलेली आहे, तुम्हाला ती वाचून दाखवणार आहे. आज आहे सोमवार, बाबांनी दिला मार, आम्ही खाल्ला वांग्याचा सार, ताईने उघडले दार, मला टोचली तार, मला आवडतो खेळ फार, आई लवकर घास चार, आकाशात आली घार, मला आवडतं चित्रे फार, झाडावर चढते खार, फुलपाखरांवर बसतात फुलपाखरे छान. धन्यवाद.
नंदा मालुसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. कवितेचे नाव माझी शाळा. खूप छान आहे माझी शाळा, बाळाने घातला वाळा, सजावटीसाठी ओवा जरा माळा, गाळणीने जरा चहा गाळा, वटवाघूळचा रंग आहे काळा, पाळीव प्राणी जरा पाळा, चुलीतील लाकूड जाळा, जरा इकडे बघ बाळा, उठ लवकर बाळा. धन्यवाद.
माझे नाव सार्थक सचिन जाधव. तयार केलेली कविता आहे. कवितेचे नाव दसरा. आला आहे दसरा, प्रॉब्लेम सारे विसरा, विचार करू नका दुसरा, चेहरा ठेवा नेहमी हसरा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला हॅपी दसरा.